संबंधी मांडतो की माननीय अमितभाईंचा महाराष्ट्राचा विभागशः प्रवास सुरू आहे. त्या विभागशः प्रवासामध्ये पश्चिम महाराष्ट्राचा आज संध्याकाळी सहा ते साडेआठ असे अडीच तासाचा वेळ त्यांनी दिलेला आहे. अ, दोन दिवसात चार ठिकाणचे मेळावे आटपायचे असल्यामुळे त्यांचा शहरामध्ये बाकी कुठलाच कार्यक्रम नाही. ते एअरपोर्टला आले की डायरेक्ट बैठकस्थानी येतील. साधारणतः पश्चिम महाराष्ट्राचे शासकीय पाच जिल्ह्यांना संघटनात्मक सोय प्रवासाची कॉर्डिनेशन म्हणून तेरा जिल्हे केले आहेत. त्या तेरा जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्याला अपेक्षित कोण असा निकष दिलेला आहे. तो निकष पाळल्यानंतर अकराशे संख्या अपेक्षितांची झाली. जवळजवळ सगळे अमितभाईंची बैठक, अमितभाईंना ऐकायला मिळेल, अमितभाईंना बघायला मिळेल म्हणून सगळे अकराशे जण बैठकीला येतील. कारण त्याचा फीडबॅक जो घेतला त्याच्यात येणार आहे, येणार आहे, येणार असं झालं. अ, अमितभाई स्वतः बैठक चालवणार आहेत. काही प्रमाणात अ, आमचे राज राज्याचे अध्यक्ष अ, बावनकुळेजी प्रास्ताविक करतील, माननीय देवेंद्रजी काही राजकीय विश्लेषण करतील. पण विचारपूस जी आहे किंवा आपापल्या विधानसभेमध्ये एक एव्हरेज चारशे बूथ असतील आणि त्याला पाचने भागल्यानंतर साधारणतः ऐंशी शक्ती केंद्र तयार होत असतील, ते सगळी झाली आहेत ना. अगदी थेट मंडलाच्याही आतमध्ये जी छोटी रचना असते, जी शहरामध्ये असते प्रभाग आणि जिल्ह्यामध्ये असते पंचायत समिती, तिथपर्यंत सगळे मोर्चे, सगळे प्रकोष्ठ यांचे सगळे साठ पदाधिकारी झाले आहेत ना, अशी काही विचारपूस करतील आणि ते काही मार्गदर्शन करतील.
अ, अ, लोकसभेनंतर
खरं तर मागच्या लो मागच्या विधानसभा निवडणुकीत आणि अ, नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत देखील पश्चिम महाराष्ट्रात फारसं किंवा विशेष म अ, यश मिळालेलं नव्हतं भाजपला.
भाजपला यश
माहिती अपुरी, माहिती अपुरी या निमित्ताने माहिती तुमची करेक्ट करतो.
त्यानंतर शुअर.
पश्चिम महाराष्ट्र जो काँग्रेसचा आणि नंतर पवारसाहेबांचा गड मानला गेला, तिथे दहापैकी सहा जागा महाविकासच्या आल्या, चार जागा आमच्या आल्या. एक आणखीन आली असती, हां म्हणजे ती कुठली येऊ शकली असती, एक आणखीन आली असती तर पाच पाच झाल्या असत्या. आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये झालेल्या मतदानात आम्हाला महाविकासपेक्षा दोन लाख मतं जास्त आहेत. त्यामुळे काही पिछेहाट वगैरे झालेली नाही. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हातकणंगले आम्ही जिंकलेली आहे, सातारा आम्ही जिंकले आहे, पुणे आम्ही जिंकले आहे, मावळ आम्ही जिंकलेली आहे. आणि त्यामुळे पिछेहाट वगैरे काही झालेली नाही. दोन लाखांनी आम्ही जास्त होतो.
काय आगामी आता आजच्या दौऱ्यातून फर्दर आगामी विधानसभेची खरतरी मोर्चे बांधणी आहे, काय अपेक्षित आहे पश्चिम महाराष्ट्रात विशेष करून भाजपचं या ठिकाणी आमदार जे आहेत ते जास्तीत जास्त यावे यासाठी तुमची आता काय मागणी अमित शहांकडे नेमकी असणार?
आज.
मगाशी म्हटल्याप्रमाणे वर्षानुवर्ष पश्चिम महाराष्ट्र काँग्रेसचा आणि राष्ट्रवादीचा गड असूनही एकोणीसला सुद्धा राष्ट्रवादी आणि काँग्रेस मिळून असणाऱ्या संख्या आणि शिवसेना आणि आम्ही महायुतीत असणाऱ्या संख्या ही जवळजवळ एकमेकाला घासून आहे.
ती घासणं सोडा, यावेळेला आम्ही दोन पावलं पुढे जाऊ. म्हणजे अठ्ठावन्न जागा साधारणतः या मतदारसंघात असतात. मी दोन टर्म ह्या मतदारसंघाचा पुणे पदवीधरचा आमदार होतो. पश्चिम महाराष्ट्रामध्ये नगर धरलं जातं, कधी कधी नाशिक धरलं जातं, पण आमच्या आम्ही धरताना पश्चिम महाराष्ट्र पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर धरतो. अठ्ठावन्न विधानसभा येतात. या अठ्ठावन्न विधानसभांमध्ये त्यांच्या पंचवीस जागा असतील तर आमच्या एकवीस जागा आहेत. तर ह्या उलट वाढतील. म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गेल्या वेळेला समजा भारतीय जनता पार्टीची एकही नाही, पण महायुतीची एक आणि सहयोगी पक्ष तीन असे चार होते. म्हणजे दहापैकी सहा, चार होतो आम्ही, सहा ते होते. तर आता दहापैकी सहा सात इथपर्यंत आमचे बदल जाईल. आता कसे तर दक्षिण आम्ही जिंकणार होतो, कसे तर कोल्हापूर उत्तर आम्ही जिंकणार होतो, कसे तर हातकणंगले आम्ही जिंकणार होतो. यावर तुमचं काही मत असेल तर मला सांगा, मग ते मी आकडेवारीने करेक्ट करतो. लोकसभेला संपूर्ण देशामध्ये संविधान बदलणार अशा प्रकारचं नॅरेशन असूनही हातकणंगले विधानसभेसारख्या राखीव मतदारसंघामध्ये सिटिंग काँग्रेसचा आमदार असताना सुद्धा आम्ही सतरा हजारने पुढे आहोत.
आज काही पक्षप्रवेश
प्रकाश आवाडे प्रकाश
दक्षिणमध्ये दक्षिणमध्ये
आज
थांबा की बोलायला.
दक्षिणमध्ये एकोणीसचा असणारा चाळीस बेचाळीस हजाराचा जो बॅकलॉग आहे तो आम्ही सहा हजारापर्यंत खाली आणला. आता त्याच्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आली, म्हणजे सहा हजाराचा बारा हजार, म्हणजे निगेटिव्ह बॅलन्स होऊन पॉझिटिव्हकडे आम्ही गेलोय. हां,
आज काही पक्षप्रवेश आज काही पक्ष
प्रकाश आवाडे प्रकाश आवाडे आज
असं आहे की अमितभाईंच्या उपस्थितीत प्रवेश असल्यामुळे माननीय देवेंद्रजी त्यातलं एक हाती सगळं बोलणं करतायत. तर आता ह्या क्षणी मला माहीत नाही की कोणाचा प्रवेश होणार आहे.
दादा, आत्ताच्या क्षणी महायुतीमध्ये तीन वेगवेगळे पक्ष आपले जे आहेत ते स्वबळावर निवडणूक लढवण्याच्या कार्यकर्त्यांच्या कार्यकर्त्यांची मागणी आहे.
मित्र पक्ष आहेत.
मुख्य मुख्य जी हे आहे निर्णय तो तुम्हीच घेणार आहे किंवा वरची लोक घेतील. पण अशामध्ये छोटे पक्ष जे आहेत, उदाहरणार्थ आपण विनय कोरेंचा घेऊया, तर त्यांनी तर आपल्या उमेदवारी जाहीर करायला सुरुवात केलेली आहे. तर अशांचं हे बंड आहे की त्यांना तुम्ही फ्री हँड दिलेला आहे?
असं आहे की ज्या वेळेला एकापेक्षा जास्त पक्ष असतात त्यावेळेला शिवसेना, बीजेपी, राष्ट्रवादी सोडाच, पण एखाद्या छोट्या पक्षाने सुद्धा दोनशे अठ्ठ्याऐंशीची तयारी करायची असते. राजकारणामध्ये कधी काय भांडण होईल आणि वेगळं लढावं लागेल सांगता येत नाही. चौदा दोन हजार चौदा त्याचं उदाहरण आहे. दोन हजार चौदाला जर आम्ही सगळ्या जागा लढाव्या लागतील अशी तयारी केली नसती तर दोनशे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी जागे आम्हाला उमेदवार देता आले नसते. पण आम्ही सगळ्या जागी उमेदवार देऊ शकलो आणि एकशे बावीस जागा जिंकू शकलो. याचं कारणच असं, एकशे तेवीस जागा, ते कारणच असं की आम्ही सदा सर्व काळ शंभर टक्के शतप्रतिशत भाजप याचा प्रयत्न करत असतो. म्हणजे मग आम्हाला युती नको असते का? युती हवी असते, पण युती आम्हाला आमच्या टर्म्सवर हवी असते. आणि आमचे टर्म्स म्हणजे काय, तर दुसरा अन्याय करणार नाही. अरे बा वाजीब बोला यार, योग्य बोला यार. आणि मग वाजीब जे बोलत नाहीत त्यांच्याशी युती तुटते. आणि त्यामुळे पहिला मुद्दा असा की सगळ्यांनी सगळ्या मतदारसंघाची तयारी न करणं म्हणजे राजकीयदृष्ट्या मूर्खपणा आहे. सगळ्यांनी करावी, राष्ट्रवादीने करावी, सगळ्यांनी करावी. आता मुद्दा आहे की जनसुराज्यसारखे जे पक्ष आहेत त्या पक्षांच्या बाबतीमध्ये हे गृहीतच आहे की त्यांना तो जो त्यांचा सिटिंग मतदारसंघ आहे मिळणार आहे. आता त्यांनी पण आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न करणं चुकीचं काय? मग आईसुद्धा रडल्याशिवाय देत नाही असं म्हणून मग एक दोन चार मतदारसंघामध्ये बोलून ठेवायचं. याचा अर्थ ते त्या वाढीव दोन चार जागा म्हणजे त्यांची जी सिटिंग आहे त्याच्यात कोणाचं दुमतच नसतं, पण वाढीवमध्ये त्यांनी म्हणायचं असतं, शक्य झालं तर द्यायचं पण असतं. आणि त्यामुळे त्यांनी वेगवेगळे मतदारसंघ घोषित केले याचा अर्थ ते त्यांना मिळाले, याचा अर्थ ते त्याच्यावर अडून बसतील असं विशेषतः विनय कोरेंच्या बाबतीत तर कधीच होणे शक्य नाही. मुळात बावनकुळे नावाच्या कोणा नावाला, सुधीर मुनगंटीवार नावाच्या कोणा नावाला तो भूखंड दिला जात नाही. ते देवस्थान हे त्या नेत्याशी जोडलं जातं म्हणून तुम्ही म्हणा की बावनकुळेंना दिला, पण बावनकुळेंच्या तिथे कोणाला दिला तर कोराडी देवीच्या, म्हणजे ज्याला संपूर्ण विदर्भामध्ये नाही संपूर्ण देशामध्ये मोठं महत्त्व आहे, म्हणजे राष्ट्रपती महोदय आल्यानंतर ज्याने इच्छा व्यक्त केली की कोराडी देवी दर्शन घ्यायचं, अशा ठिकाणी एखादा दिला गेला तर तो, मी तीन वर्ष महसूल मंत्री होतो, महसूलच्या नियमाप्रमाणे दिला जातो. त्यात सगळे नियम असतात, एक जाहिरात द्यायची असते, कोणाला प्लॉट हवा आहे विचारायचं असतं, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचा सरकारी हिशोबाने नजराणा द्यायचा असतो. कधी कधी ते काम खूप महत्त्वाचं असेल तर नजराणा रद्द करण्यासाठी कॅबिनेटमध्ये आणायचं, ही सगळी लिगल प्रोसिजर आहे. हा, एक काळ स्वतःच्या शिक्षण संस्थांना, स्वतःच्या साखर कारखान्यांना, स्वतःच्या सूत गिरण्यांना किती प्लॉट दिले आहेत. मी महसूल मंत्री असताना ह्याला चाप लावला, माझ्या तीन वर्षाचा महसूल मंत्रीच्या खात्यामध्ये एक इंचही जमीन कोणाला दिली नाही. जी दिली गेली ती चांगल्या कामासाठी दिली गेली, ज्या चांगल्या कामासाठी दिली गेली त्याची प्रोसिजर फॉलो झाली.
दादा, सगळे पक्ष आता इलेक्शन मोडवर असताना जरांगे, हाके हे आरक्षणासाठी लढा देतात. गोपीचंद.
ॲट the most म्हणतात इंग्लिशमध्ये, अधिकाधिक त्यांना समाधान मिळण्या एवढे सोडवण्याचा खूप आटाकोटीत आट आटोकाट प्रयत्न चालला आहे. परवा जे तीन रिटायर जजची कमिटी अपॉइंट केलेली आहे, एक तर रिटायर जज जे उत्तर प्रदेशचे चीफ जस्टिस होते भोसले, जे सहज माहिती असावं म्हणून माजी मुख्यमंत्री बाबासाहेब भोसलेचे चिरंजीव आहेत. एक गायकवाड साहेब जे ज्यांच्या काळात पहिल्यांदा आरक्षण मिळालं असे मागास आयोगाचे अध्यक्ष रिटायर जज गायकवाड, आणि कुणबी दाखले देण्यासाठी सुकरता यावी यासाठी रिटायर जज शिंदेची कमिटी अपॉइंट केली. या तीन जणांची कमिटी जी आहे त्यांना इंडिपेंडंट काम आहेत, पण तिघांनी मिळून ह्या सगळ्याचा अभ्यास करायचा. त्यांच्याबरोबर पहिली बैठक झाली किंवा अनेक बैठका झाल्या, त्यातली सघन अधिक वेळाची बैठक झाली अगदी परवा मी आणि शंभूराज देसाईंच्या उपस्थितीमध्ये.
त्या बैठकीमध्ये काही सोल्युशन्स आली आहेत. रिटायर्ड जज भोसले विदेशात होते, त्यामुळे तीस तारखेला संध्याकाळी पाच वाजता हे तिघेही एकत्र असताना त्यात भोसले साहेब बहुधा आज उद्याकडे येतील, त्यामुळे ते आधी बसून आम्ही जो प्रस्ताव मांडलेला आहे त्या प्रस्तावावर खूप लिगल विचार करतील. संध्याकाळी पाचला त्यांच्याबरोबर बैठक आणि संध्याकाळी सातला मंत्रिमंडळातल्या माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली काही प्रमुख मंत्र्यांबरोबर बैठक होऊन जवळजवळ तीस तारखेला यातली सगळ्या समाजांना समाधान देणारी सोल्युशन्स इव्हॉल्व होतील. इव्हॉल्वला मला मराठी शब्द काय तर ठरतील, निर्णयाप्रत येतील असा मला विश्वास आहे.
दादा, राज्यामध्ये सध्या दोन दिवस मध्ये आता सुई गेलेली आहे ती आपटेंकडे. तर हे आपटे नेमके कोण आहेत आणि राज्य शा- ज्या संस्था जे संस्थाचालक होते ते त्या शाळेचे, तर ते त्या घटना घडल्यापासून गायब झालेले आहेत.
मलाही माहित हो
तर याचा हा.
नाही नाही असं आहे की अशा प्रकारच्या घटना घडणं हे कोणाच्याही मनाला क्लेश देणार आहे आणि त्यावर ज्या ज्या तपास यंत्रणा असतात त्यांना काम करू द्यावं. तर आपटे कोण मला माहीत नाही, ते गायब आहे ते तुमच्याकडूनच कळलं. पोलीस सक्षम आहेत, पोलिसांच्या स्टेप्स असतात, शेवटी वॉन्टेड करायचं असतं ते करतील. आणि सध्या पोलिसांची यंत्रणा इतकी परफेक्ट आहे की अगदी मोबाईल बंद करून पाताळात जरी बसला तरी ते शोधतात. आणि त्यामुळे सरकारी यंत्रणा, तपास यंत्रणा, आता एन्काउंटर झाला का स्वतःच्या बचावासाठी पोलिसांनी ते केलं, त्यासाठी एक सी I D inquiry बहुतेक सुरू झाली आहे. एक निवृत्त न्यायाधीशाची कमिटी अपॉइंट झालेली आहे, त्याचे आईवडील कोर्टात गेलेले आहेत ना दादबागाला. बघू, हाच प्रॉब्लेम झाला आहे विरोधकांचा की ते संविधान बदलता बदलणारे ते आमच्यावर आरोप करून ते संविधान मानतच नाहीत. ते कोर्ट मानत नाहीत, ते C D C I D मानत नाहीत, ते सी बी आय मानत नाहीत आणि काहीच मानत नाही. काही झालं की सुप्रीम कोर्ट असे सगळ्यांवर आरोप करतात. आम्ही संविधान मानतो, संविधानाचं रक्षण करतो, तर आम्हाला सगळ्या सिस्टीम मान्य आहेत.
दादा, एक शेवटचा प्रश्न. अ, त्यांची देणं जे कंत्राटदारांना आहे, या सगळ्यात महायुती सरकार अडचणीत आलंय का? आणि तशा पद्धतीनं अनेक कंत्राटदार जे आहेत ते आता मंत्रालयाच्या फेऱ्या मारतात अशी माहिती एक समोर आली.
सदा सर्व काळ हीच पद्धती असते की एखादं पाचशे कोटीचं काम ठरलं तर ते तीन वर्षात पूर्ण करायचं असतं आणि त्यामुळेच त्याच्यात प्रत्येक वर्षीच्या बजेटमध्ये ती तेवढी one third one third provision घेतली जाते आणि त्यामुळे बिलं मिळत नाहीत अशी स्थिती महाराष्ट्राच्या कोणीही मुख्यमंत्री असलं, कोणाचं सरकार असलं. मी पी डब्ल्यू डी मिनिस्टर होतो, माझ्याकडे दिवसाला हजार लोक भेटायला आले तर त्याच्यात सातशे जण कॉन्ट्रॅक्टर असायचे, आमचं बिल मिळायचं. म्हणजे मग थांबा थांबा, यांचं बिल का राहिलं आहे, मग काही प्रोव्हिजन केली जायची, मग बिलं दिली जायची, सगळ्यांची बिलं दिली गेली. चला आता माझ्याकडे पैसे आहेत, या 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 या, अशी स्थिती राज्याची कधीच नसते.